गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
युवती सेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख कुमारी सलोनी सुषमा संजय शिंत्रेताई यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना युवा सेना महिला आघाडी, युवती सेना आणि सर्व पदाधिकारी, कोल्हापूर जिल्हा. इचलकरंजी शहरात बेकायदेशीरपणे घरगुती गॅसचा वाहनांमध्ये वापर करणाऱ्या तिघा आरोपींना दहशतवाद विरोधी पथकानं ताब्यात घेतलंय. इचलकरंजी शहरात बेकायदेशीरपणे घरगुती गॅस सिलेंडरची विक्री केली जाते, तसंच बेकायदेशीरपणे वाहनांमध्ये हा गॅस भरला जातो. याची माहिती कोल्हापूर इथं दहशतवाद विरोधी पथकाला मिळाली होती. 4 दिवसांपूर्वी गणेशनगरात वाहनांमध्ये बेकायदेशीर गॅस भरणारे 13 गॅस सिलेंडर जप्त करण्यात आले होते. यात 2 आरोपींना अटक करण्यात आली होती. आज पुन्हा शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गंगानगर परिसरात बेकायदेशीर घरगुती गॅस सिलेंडरमधून वाहनात गॅस भरत असल्याची माहिती दहशतवाद विरोधी पथकाला मिळाली होती. यात सुमारे 55 गॅस सिलेंडर आणि गॅस सिलेंडर वाहतूक करणारा टेम्पो आणि रिक्षा असा 5,77,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. यातील शकील अरब राहणार महालक्ष्मीनगर इचलकरंजी, आरिफ शेख राहणार इंदिरानगर थोरात चौक, दत्ता नलवडे तोरणानगर इचलकरंजी यांच्यावर छापा टाकून गाडीसह मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दहशतवाद विरोधी पथक इचलकरंजी शहरामध्ये सध्या तळ ठोकून बेकायदेशीर घरगुती गॅस भरणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारत आहे. पण स्थानिक पोलिसांकडून कोणतीही कारवाई होत नसल्यामुळं वरिष्ठ पोलीस स्थानिक पोलिसांवर नाराज असल्याचं दिसून येते. दहशतवाद विरोधी पथकानं पहिल्यांदाच शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात कारवाई केली आहे. ही कारवाई कोल्हापूर इथल्या दहशतवाद विरोधी पथकानं केली आहे.